नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती कथा ऐकताना तुमच्या मनात वारंवार एकच प्रश्न उभा राहील, माणूस इतका शांतपणे गुन्हा करू शकतो का? ही कथा आहे शांत वसाहतीची, जिथे सकाळी देवपूजेचा आवाज येतो आणि रात्री फक्त कुत्र्यांच्या साखळ्या हलतात. अशाच एका वसाहतीत एक सकाळ अशी उगवली जिच्याने सगळं बदलून टाकलं. तो दिवस इतर दिवसांसारखाच सुरू झाला होता. सकाळचे साडेसहा वाजले होते. मोहिनीनगर अजूनही अर्धवट झोपेतच होतं. तेवढ्यात पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये फोन वाजला. फोन उचलणाऱ्या कॉन्स्टेबलनं हॅलो असं म्हटलं. समोरून एक आवाज आला, घर नंबर सतरा, मागच्या खोलीत पाणी थांबवा, उशीर झाला आहे. आवाज शांत होता, घाबरलेला नाही, कापरं भरणारा नाही. आणि लगेच फोन कट झाला. नाव विचारायचीही संधी मिळाली नाही. कॉन्स्टेबलला क्षणभर वाटलं, हा कुणाचा विनोद असावा. पण अनुभव सांगत होता, अशा कॉल्सला हलकं घेऊ नये. सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोलीस घर नंबर सतरा समोर पोहोचले. हे घर अगदी सामान्य होतं. दारासमोर नीटनेटकी रांगोळी, छोटं कुंपण आणि दारावरती लावलेली होती पाटी, शर्मा कुटुंब. दार ठोठावलं गेलं, पण दार कुणीही उघडलं नाही. दार ढकलताच ते उघडं होतं. घरात पाऊल टाकताच एक गोष्ट लगेच लक्षात आली. घरात कुठेतरी पाणी वाहत असल्याचा आवाज येत होता. तो आवाज हळूहळू मागच्या बाजूला जात होता. पोलीस त्या दिशेने चालले. बाथरूमचा दरवाजा उघडताच समोरचं दृश्य पाहून एक क्षण सगळेजण थांबले. बाथ टब भरून ओसंडून वाहत होता आणि त्या टबमध्ये एक स्त्री निष्प्राण पडलेली होती. ती होती स्मिता शर्मा, वय बत्तीस. शरीरावरती एकही जखम नव्हती. गळ्यावरती कुठलाही ओरखडा नव्हता. चेहऱ्यावरती वेदना नव्हत्या. जणू ती शांत झोपेत गेली होती. पण ही झोप नव्हती, तो होता मृत्यू आणि तो सहज समजणारा नव्हता.
थोड्याच वेळात घरातले इतर लोक आले. राजेश शर्मा, तिचा पती, जो I T कंपनीत काम करणारा होता, नीटस कपडे आणि आश्चर्यकारकपणे शांत. शेखर शर्मा, राजेशचा धाकटा भाऊ, थोडासा लंगडा, डाव्या पायावरती वजन टाकून चालणारा. आणि अनया, आठ वर्षांची छोटी मुलगी. राजेशने सांगितलं, तो सकाळी सहालाच ऑफिसला निघून गेला होता. स्मिता झोपेत होती असं त्याचं म्हणणं होतं. शेखर म्हणाला, तो रात्री मित्राकडे गेला होता, उशिरा घरी आला. अनया काहीच बोलत नव्हती. ती फक्त आपल्या आईकडे बघत होती निशब्दपणे. पण पोलिसांना एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे राजेश. राजेश फारच शांत होता. पत्नी मेली आहे, पण त्याच्या चेहऱ्यावरती अजिबात दुःख नव्हतं, फक्त रिकामेपणा होता. तीन दिवसांनी पोस्टमार्टम रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टने मात्र संपूर्ण केसचं चित्रच पालटून टाकलं. स्मिताचा मृत्यू हा पाण्यात बुडून झालेला नव्हताच. तिच्या शरीरात ऑक्सिजनची कमतरता आढळली होती. डॉक्टरांनी स्पष्ट लिहिलं होतं की ती आधीच बेशुद्ध होती, मग तिला पाण्यात ठेवलं गेलं. म्हणजे कोणीतरी तिला आधीच अचेत केलं होतं. पण कसं? घरात कुठलंच विष नव्हतं, घरात कुठलंच इंजेक्शन नव्हतं, घरात कुठल्याच गोळ्या नव्हत्या. मग ती बेशुद्ध कशी झाली? पोलिसांनी त्या फोन कॉलचा माग काढायला सुरुवात केली. तो कॉल एका पब्लिक फोन बूथवरनं केला गेला होता, घटनेच्या फक्त बारा मिनिटं आधी. C C T V footage पाहिलं गेलं. धुसर व्हिडिओमध्ये एक माणूस फोन ठेवून निघताना दिसत होता. त्याचा चेहरा मात्र स्पष्ट दिसत नव्हता, पण चालण्यात एक गोष्ट दिसत होती. तो माणूस चालताना लंगडत लंगडत चालत होता. याच वेळी तपासात एक जुनी केस समोर आली. पाच वर्षांपूर्वी नाशिकमध्ये असाच एक मृत्यू झाला होता. विवाहित स्त्री बाथरूममध्ये मृत अवस्थेमध्ये आढळली होती. तिच्याही अंगावरती एकही जखम नव्हती आणि गुन्हेगार सापडला नव्हता. त्या घरातही एक लंगडा व्यक्ती राहत होता. पोलिसांनी अनयाला चित्र काढायला सांगितलं. ती शांतपणे बसली आणि एक चित्र काढलं. त्यात तिची आई होती, पाणी होतं आणि एक माणूस होता ज्याच्या हातात पांढरा रुमाल होता.
तिला जेव्हा विचारलं गेलं, हा कोण आहे? ती अगदी हळू आवाजात म्हणाली, काका. आईला झोप येत नाही म्हणत होते. तो काका म्हणजेच शेखर. चौकशीत शेखर तुटला. त्यानं कबूल केलं, तो एक झोप आणणारं स्प्रे वापरत होता, जे मेडिकलमध्ये सहज मिळतं. पण तो स्प्रे माणसांसाठी नव्हता, तो पशुवैद्यकीय होता. हळूहळू श्वास बंद करणारा. तोच त्याचा जुना पॅटर्न होता. नाशिकमध्येही शेखरला जन्मठेप झाली. राजेश निर्दोष सुटला. पण एक प्रश्न आजही शिल्लक आहे. तो पहिला फोन, तो राजेशच्या ऑफिसजवळून का केला गेला होता? म्हणून मित्रांनो, कधीकधी गुन्हे आरडाओरड करून होत नाहीत. हे ते अगदी शांतपणे होतात आणि कधीकधी सगळ्यात शांत माणूसच सगळ्यात मोठं रहस्य असतो.